नमस्कार मित्रांनो, मी किशोर माले स्वागत करतोय तुमचं Tech Kishor या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत, तुम्हीही जरी असंघटित कामगारामधून तुमची नोंद होत असेल तर तुम्ही प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजनेअंतर्गत महिन्याला तीन हजार रुपयेपर्यंतचं पेन्शन मिळवू शकतात. यासाठी काय क्रायटेरिया लागणार आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, ही या योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने होत असते, तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, याची ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. जरी चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी अशाच राज्य सरकारच्या अपडेटेड आणि केंद्र सरकारच्या अपडेटेड स्कीम योजना आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर पाहूया की प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना नेमकी काय आहे. मित्रांनो, प्रथम आपण जाणून घेऊया की असंघटित कामगार म्हणजे काय. मित्रांनो, पी एम श्रम योगी मानधन योजना ही असंघटित क्षेत्रातील नागरिकांसाठी आहे. असंघटित क्षेत्र म्हणजे काही क्षेत्र जे सरकारसोबत रजिस्टर नसतात, त्यामध्ये जसे कामगार, रस्त्यावरील धंदे करणारे वेंडर्स, रिक्षावाले, घरगुती काम करणारे स्त्रिया यांचा समावेश होतो. असंघटित क्षेत्रामध्ये संघटित क्षेत्रामध्ये कोण कोण येतात याची पूर्ण यादी केंद्र सरकारने आपल्या श्रम पोर्टलवरही प्रसारित केलेली. तुम्ही श्रम पोर्टलवर ऑफिशियली व्हिजिट करूनही ती यादी पाहू शकतात. त्यानंतर पी एम श्रमयोगी मानधन योजनेमधून केंद्र सरकारचा मुख्य उद्देश म्हणजे असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना सुरक्षित कायदा, सामाजिक सुरक्षा कायदा दोन हजार आठ नुसार या क्षेत्रातील नागरिकांना समाज सामाजिक सुरक्षा प्रदान करणे हा आहे. मित्रांनो मित्रांनो प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजनेची सुरुवात ही फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये करण्यात आली होती. असंघटित क्षेत्रातील नागरिकांसाठी ही योजना सुरू केली होती. या योजनेमध्ये होणाऱ्या संपूर्ण कामाची देखरेख ही Ministry of Labour and Employment विभाग करते. या योजनेमधून लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी एल आय सी व सी एस सी सेंट्रल अंमलबजावणी कर करत असतात. या योजनेअंतर्गत असंघटित क्षेत्रातील नागरिकांना महिन्याला काही छोटीशी रक्कम भरून वयाचे साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर निवृत्ती रक्कम पेन्शन स्वरूपात कमीत कमी तीन हजार रुपये प्र प्रतिमाह केंद्र सरकार मार्फत दिली जाते. पी आय बीच्या माहितीनुसार बावीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत असंघटित क्षेत्रातील एकोणतीस पॉईंट ब्याऐंशी कोटी नागरिकांना विश्राम पोर्टलवर नोंदणी केली आहे. तरी सर्वांनी आपणही लवकरात लवकर या योजनेचा अर्ज करून सदर योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, चला तर आता या योजनेची ए टू झेड बायोग्राफी आता पाहूया. या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना. कुणी सुरू सुरू केली तर केंद्र सरकारने एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस साली सुरू केली होती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या योजनेची सुरुवात केली होती. ही योजना कोण पाहत असतं तर भारत सरकारमध्ये जे श्रम आणि रोजगार मंत्रालय ते हे योजनावर देखरेख करत असतं. नागरिकांना निवृत्तीनंतर पेन्शनची सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी ही योजना अंमलबजावणीसाठी आणली आहे. त्यानंतर भारतातील असंघटित जेवढे क्षेत्रातील कामगार असतील ते या योजनेसाठी अर्ज करू शकतात.
तीन हजार रुपये प्रतिमाह पेन्शन ही महिन्याला मिळणार आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोघं पद्धतीने अर्ज करू शकतात. ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला आपल्या डिस्प्लेवर दिसत असेल. या ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही देऊन देईल. सो तिथे जाऊन तुम्ही डायरेक्टली अर्ज करू शकता मित्रांनो. मित्रांनो, आता प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेचे फायदे म्हणजे तुम्हाला याचा फायदा काय होणार आहे, तर प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेचा फायदा असंघटित क्षेत्रातील जे कामगार आहेत त्यांना होत असतो. या योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना सेवानिवृत्तीनंतर आर्थिक सहाय्य मिळावे यासाठी पेन्शन सुविधा उपलब्ध केली जाते. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना या योजनेमध्ये महिन्याला फक्त पंचावन्न रुपये गुंतवणूक, वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर तीन हजार रुपयेपर्यंतचं पेन्शन त्यांना मिळणार आहे. ही योजना केंद्र सरकारमार्फत सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत मिळणारी जी पेन्शन रक्कम आहे ही थेट लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येते. मित्रांनो, तुम्ही फक्त महिन्याला पंचावन्न रुपये गुंतवणूक, वयाच्या साठव्या वर्षानंतर तुम्हाला भारत सरकारकडून तीन हजार रुपयेपर्यंतची पेन्शन ही मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, लाभार्थ्याकडून जेवढी रक्कम गुंतवणूक केली जाते तेवढेच रक्कम केंद्र सरकारमार्फत आर्थिक स्वरूपात देण्यात येते. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन ही योजना सेंट्रल सेक्टर स्कीम आहे. यामध्ये केंद्र सरकार संपूर्ण आर्थिक मदत करते. या योजनेमध्ये सहभागी असणाऱ्या व्यक्तींचे व साठ वर्षा अगोदर जरी निधन झालं तर त्याच्या जोडीदाराला गुंतवलेली रक्कम ही मिळत असते. अर्ज करणाऱ्या नागरिकाचे वय कमीत कमी प्रीमियम भरावा लागतो. अर्ज करणाऱ्या नागरिकाचे वय कमी असेल तर कमी प्रीमियम भरावा लागतो, जास्त वय असेल तर जास्त प्रीमियम भरावा लागतो. मित्र, जर तुमचं वय अठरा वर्ष असलेल्या नागरिकांचा प्रत्येक महिन्याला पंचावन्न रुपये भरावे लागतात, तर नागरिकांचे वय जरी चाळीस असेल तर त्यांना प्रति महिने दोनशे रुपये भरावा लागतं. मित्रांनो, लाभार्थ्याचे साठ वर्षानंतर निधन झाल्यावर पेन्शनची रक्कम जोडीदाराला पन्नास टक्के प्रमाणे देण्यात येते. या योजनेअंतर्गत भरला जाणारा प्रीमियम हा लाभार्थ्याच्या बँक खात्यातून डेबिट करून घेतला जातो, त्यामुळे कोणत्याही प्रीमियम चुकत नाही. बघा, जे ऑटोमॅटिक डिडक्शन हे तुमच्या अकाउंटमधून या जी स्कीम याच्यासाठी होणार आहे मित्रांनो. आता या योजनेसाठी काय पात्रता आहे, तर अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. अर्जदार हा असंघटित क्षेत्रातील कामगार असणं आवश्यक आहे. अर्जदार आयकरदाता नसावा. अर्जदाराचे स्वतःचे बँक असावे, अर्ज बँक खाते असावे. अर्जदाराचे वय अठरा वर्षे ते चाळीस वर्षे दरम्यान असावे. अर्जदाराच्या महिन्याचा पगार हा पंधरा हजार रुपयापेक्षा कमी असावा. अर्जदाराकडे e shram card असणे आवश्यक आहे. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला जरी e shram card काढता येत नसेल ऑनलाईन पद्धतीने तर तुम्ही कमेंट करा, मी e shram cardवर एक स्पेशल व्हिडिओ बनवेल. तुम्ही घरी बसून तुमचं e shram card कशा पद्धतीने काढू शकता जस्ट पाच मिनिटांनी.
आता या योजनेसाठी कोण कोण असंघटित कामगार या योजनेचा लाभ घेऊ शकतात? तर सफाई कामगार, लहान मध्यम शेतकरी, पशुपालन, मासेमारी करणारे नागरिक, जमीन नसलेले शेतकरी, चमड्याची कारागिरी करणारे कामगार, भाजी व फळे विकणारा वेंडर, त्यानंतर रिक्षावाले, पॅकिंग काम करणारे नागरिक, एका राज्यातून दुसऱ्या राज्यात कामासाठी आलेले नागरिक, घरगुती काम करणारे, बांधकाम करणारे, वीट भट्टी व दगड खाणीमध्ये लेबलिंग व पॅकिंग करणारे कर्मचारी, विणकाम करणारे कर्मचारी, कचरा गोळा करणारे कर्मचारी, एवढे जेवढेही असंघटित कामगारामध्ये काम करता एवढ्या लोकांसाठी ही योजना केंद्र सरकारने खास करून आणलेली आहे मित्रांनो. आता या योजनेला जरी तुम्हाला अर्ज करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला पुढील डॉक्युमेंट लागतील, ते म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, वयाचा प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, श्रम कार्ड, बँक खाते पासबुक आणि मोबाईल नंबर. एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायला लागणार आहे. आता अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे तर अर्ज तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने दोघं पद्धतीने करता येणार आहे, ज्याची ऑफिशियल वेबसाईट मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली. सो तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट अर्ज भरू शकता मित्रांनो. तुम्ही ऑफिशियल पोर्टलवर गेल्यानंतर तिथे तुम्हाला वेबसाईटचे डॅशबोर्ड दिसेल. त्या होमपेजवरमध्ये तुम्हाला क्लिक here to apply नाव या पर्यायावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. त्यानंतर तिथे गेल्यावर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, त्यामध्ये तुम्हाला सेल्फ एनरोलमेंट असा पर्याय दिसेल. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून प्रोसीड या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती जसे की तुमचं नाव, ईमेल I D इत्यादी माहिती भरावी लागेल. त्यानंतर कॅप्चा कोड टाकून ओ टी पीवर क्लिक करा. त्यानंतर ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर तुमच्यासमोर प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजनेचा अर्ज उघडेल मित्रांनो. अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती अचूक भरा, व्यवस्थित वा जी माहिती ती क्रॉस चेक करून घ्या आणि सबमिट बटनावर क्लिक करा. तर प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजनेसाठी तुम्ही अर्ज हा सक्सेसफुली सबमिट केलेला असेल मित्रांनो. काही अडचण क्युरी असेल तर कमेंटमध्ये क-, मला तुम्ही कमेंट करा, मी त्याचं उत्तर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमचा मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अशाच अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.